तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर आत्ता संध्याकाळचा ब्लॉग शूट मध्ये स्टार्ट केला आहे मी. तर आत्ता चालले मी सवाशीन जेवायला. तर आता नेमके ऐन वेळेवर फोन आला आहे की ये म्हणून. तर आता मी आटपते, खुशीला काही नेणार नाही. मी आणि श्रेयांश चालले, कारण खुशी गेली इकडे या इथं कुमारिका जेवायला म्हणून. तर मग आता इकडे चालले खूप अर्जंटमध्ये आली वाटतं गाडी. तर चला तिथे जाऊन भेटते मी आता.
हा पाठवते चल.
व्यवस्थित काढतील का? आणि मग अगं बाई बर का, काय एकदा आठव कौतिकानं कॅमेरा दिला. ऐक ना इकडं, बाईने कॅमेराच नाही चालू केला, फक्त कॅमेरा चालू दिला असं ठेवून ते रेकॉर्डच नाही झालं काही.
माझी भाऊ आहे ना ती
ए, पाय त्यांचीच धुवायचे फक्त, आपल्याला
ती कायम सवासणी जेवू घालते आणि ती पाय मला कायम सवासणी जेवायला बोलवायची.
माझे बी पाय धुवायला सांग त्यांना.
आता पूर्वी अलका गोसन आहे ना आता
प्रत्येक सणाला बोलायची आणि सवासणी असल्यावर बोलवायची.
वसन आहे ना, काढलं ते.
काढलं.
सगळी आता माझी मोठी पण आज काही बसली काही सवासणी.
मोठी लहान
तुझ्या नवऱ्याची त्यांची तर एवढी गर्दी चालली.
काय?
कोणाला थांबायला त्यांना टाईम नाही. कांदे कुठे वांगे कुठे जायचं त्यांना.
तुम्ही सवासण्याचे पाय धुवा.
करून थांबायचं ते नाही.
अय, मध्ये आकडे चालू आहे का?
मध्ये सेकंद पडताय का?
हा, ते वरती चालू आहे.
नाही, मी चालू करून देईल तेवढ्या करता. नाही हे पोरग घेतलं.
हा बाप्पा करतो का तू? तू करतो का बाप्पा?
आंघोळी नंतर लावायची टोपी काकूची जात काकूची जात काकू लावून
नाही नाही, माझी नाही बाई.
आपल्याला नाही हसते.
सोना काकू काय टिंग आणले मी तुमच्यासाठी.
स्टिंग.
ठीक आहे का बाई?
घे ना व्हिडिओ मध्ये घे.
घेतलं ना. हे काय कुंकवाचं लाल स्टिंग आहे.
सुनानी माझ्या वाड्यात टिंगा आणला मला.
हा.
टिंगा आणला म्हणे.
त्या तिकडे काय तिकडचे.
स्ट्रिंग नाही म्हणायचं, स्ट्रिंग ते माणसं पितात.
मग टिंगा ते
ते म्हणे
ड्रिंक मी म्हणलं ड्रिंक म्हणून राहिली का?
स्ट्रिंग नाही म्हणले ना, टिंग म्हणले ना.
स्ट्रिंग स्टिंग म्हणते, स्टिंग म्हणते.
हा, टिंग म्हणली ती.
मग तुम्हाला बायांना टिंग बरोबर आहे ना.
ब्लर होऊ राहिले.
तिला मोजत राहते.
हट.
खालून काढलं त्याने.
शेर शेर गहू आदळायचे ते मोठमोठंच आदळ राहिले. गटकन शेर भरून टाकायचं, व्हिडिओ बी भारी येतो.
गावाची पंचायत बाई आहे बी.
देईल ना मग आता यंदा वर्षी ना ते देवीच्या कृपानं शेर शेर पुढच्या वर्षी.
चांगलं घर भरू दे ग आई महालक्ष्मी, सगळी भरभराट करून टाक.
मी फुल लावून घेतलं लगेच.
एवढं घर भरू दे का सर, सुना सुना जेवू दे. सर म्हणजे दोनच.
अगं नंतर नंतर टाक.
सर म्हणजे आता मग काय थांब रे बाय बाबा.
आल्या पाहिजे.
सगळ्यांनी धनभर सुनानी सगळ्यांनीच लक्ष्मी येऊ दे, सगळीच लक्ष्मी येऊ दे बाई, भरभराट कर ग, मनोकामना पूर्ण कर.
पुढच्या वर्षापर्यंत लाभ लक्ष्मीच राहील फळा भरायला.
हा, आज 12 महिने परत लक्ष्मी आली बाई वाट्या भरायला परत.
सोडून देवाय पहिले त्याला.
शब्द जाऊ होऊ दे.
आम्ही मी टाकले बरं का.
दिलं नाही. इकडे राणी ना, राणी राहिली ना इकडे, राणी राहिली ना.
तर आलोय आता आम्ही आणि खुशी खाती इथं मांडा. खा, मी देऊ. खुशी न रडत होती, कुठे गेली मम्मा म्हणून. दर आवर घाबरली होती ती, कुठे गेली म्हणून ना. श्रेयांश नाही, मम्मा नाही, कुठे गेली मिशन मम्मा मला सोडून. तू जर मला त्रास दिला मग अशी गपचूप निघून जाईल. हां, ऐक का जाशील ना माझं इकडून पुढं? ऐकशील का नाही? जाऊ मी परत जाऊ का? ए, कोणाच्या गाडीवर जाईल मी?
हॅलो मित्रांनो, आता माझ्या भावाने काय आणलं मला?
दाखव काय आणलं.
माहिती का? थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
म्हणून दाखव काय.
अगं हां, दाखव काय आणलं म्हणून पण दाखवते आणला.
इडून म्हण.
हां.
इडून म्हण.
हां.
इडून म्हण ना.
अगं इथून पहिल्यापासून म्हणायचं राहतं. हां, तुला शिकवलंय ना, ये सांग. हां.
म्हण.
हां.
या म्हणजे ॲपल.
हा.
या म्हणजे एल, म्हणजे
A for apple, B for ball असं म्हणतात का?
A for apple, B for cat.
नाही, C for D for
cat, cat. मी बरोबर.
हां.
डी फॉर हाती, डी फॉर मस, डी
येडी.
D for dog. असं.
डी.
डी कुठे? डॉग कुठे? कुत्रं कुठे?
ए.
मग तिला काय म्हणतात? D for dog.
D for dog, dog.
पुढे हात तिथे पुढे काही सांगत नाही.
तर हे बघा, खुशीला मस्त अभ्यासासाठी आधी ते पण ते आणलं होतं आणि आज थांब का दाखवू दे ना. आणि आज हे पण आणलं पुस्तक ऑल इन वनचं, म्हणजे याच्यात सगळंच आहे याच्यात. हे बघा, आणि म्हणजे याच्यात सगळंच आहे. मराठी, इंग्रजी, काय ग?
हां, आईचं नाही ते. या शिक्षिका आहे, हे गवळी आहे, हे परिचारिका आहे, परत हे कोण आहे, कोणी आहे, पोलीस आहे, हे सैनिक आहे. असं वाचायचं आहे. हे आईन बाबा नाही. चित्र पाहून नको बोलू.
हे कोण आहे?
कोणते? हे न्हावी आहे, हे शिपाई आहे, म्हणजे काय, सुरक्षा रक्षक.
गार्ड.
हां, तेच.
Security guard.
हे बघ, इथं खायच्या गोष्टी बघ. हे बाय, याच्यातून काय काय खायले तू सांग बरं.
हे खायले, हे खाय, हे खायले, हे.
हे खायले का?
हा.
काय आहे?
काय?
काय तू सांग.
बेस्टी.
बर, अजून याच्यातलं तू काय खायले थांब, मी सांगते तुला.
हे.
खायले.
हे खाल्लं काय? हे काय?
राईस.
Rice, rice.
Rice म्हणजे काय?
हे काय, याला काय म्हणजे?
जॅम खाल्लाय तू, जाम.
जाम.
थांब. आणि हे बघा, पक्षी सगळंच आहे याच्यामध्ये.
भाज्या बिज्या.
हां, थांबा. सांग कोणचे फळं आहेत? तुला किती फळं कळायच्या बघू हं आपण. हा कोणता फळ आहे?
आंबा.
आंबा म्हणजे?
आंबा.
इंग्रजीत, इंग्रजीत.
इंग्रजीत, इंग्रजीत मँगो, इंग्रजीत आंबा.
बर, हे काय आहे?
फळं.
नाही येत तुला. काय हे जास्त नाही.
लांब फळ.
हां, ये काय आहे?
ॲपल.
बर, ॲपल म्हणजे काय ग?
सफरचंद.
सफरचंद.
बर, हे काय आहे?
टरबूज.
बर, हे काय आहे?
कोकोनट.
खोबरं.
खोबरं. बर.
हे.
आणि अजून हे काय आहे?
फळ.
हा ओळखतो का? हा कोणता फळ आहे का नू?
नाही, वनस्पती.
ते पेरू आहे तो. हे काय आहे?
मोठं का छोटं?
हे कोणतं फळ आहे सांग.
फळ ते केळी.
बर, केळी. हां, आता तुला भाजीपाल्यामध्ये काय काय ओळखू येतं? हे काय आहे?
कांदा.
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 हां, हे काय आहे?
बटाट्याची भाजी.
बर. बटाट्याची भाजी. हे काय आहे?
मग तू सांग, हे काय माहिती का? वांग बटाटो.
हं, वांग बटाट. हं, हे बघा. हां, हे काय आहे?
टोमॅटो.
बरं, अजून तुला काय येतं? हे कळतं का? हे बाई, हे काय आहे?
मिरची.
मिरची नाही, ते गाजर आहे.
गाजर.
हे काय?
हे काय आहे?
फ्रोब फ्रो.
फ्लावर.
<laughs> हां, फ्लावर. तिला फ्लावर नाही म्हणता येत.
हे काय?
गोपरा आहे बा.
हा हा बा, हा घोपडा आहे.
गोपटा नाही का, गोपरा.
घोपरा आहे हा. हे बघा, हा घोपरा आहे. बर, हा घोपरा.
हे काय?
मग हे काय, नीट सांग, घोपळा आहे का घोपडा आहे?
भोपळा.
गोपरा.
भोपळा.
भोपळा.
म्हण भोपळा.
भोपळा.
गोपडा.
हे काय?
ते नाही करायचं.
फ्लावर आहे.
ये कोबी.
हं. आता फुलांची नाही एवढी माहिती तिला.
फुलं.
फुल फक्त माहिती आहे का?
माती फुलांचे.
मग चाल, कोणतं तुला कोणतं फुल सांगू याच्यातून?
हे.
मला तर याच्यातली एक दोन फुलं नाही माहिती.
हे.
थांब, आता तुझ्या याचं बघू आपण हं?
काय?
नाही नाही, हां, हे बघ, आज शिकलो ना आपण. मागं सरक, सरक मागं.
काय बघ चांगलं अण्णा.
हां, चाल. हे काय सांग.
टोमॅटो.
हां, बर, टमॅटो. हे काय आहे? मराठीत बोल, मराठीत.
मराठीत.
हां.
मराठीत काय?
काय इंग्रजीत?
इंग्रजी मराठीत काय माहिती का?
हां.
ओछवाला.
ये महान व्यक्ती, महान. हे कोण आहे? हे बघ, हे कोण आहे सांग.
छत्रपती.
नीट बोल जोरात.
छत्रपती महाराज.
बर, हे महात्मा गांधी.
महात्मा गांधी बाबा.
महात्मा गांधी बाबा. बर, हे जवाहरलाल नेहरू.
जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब.
नाही ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बाई, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे फक्त जवाहरलाल नेहरू आहे. हं, हे डॉक्टर राधाकृष्णा.
सर्वपल्ली राधाकृष्ण.
हां, तेवढंच आहे ना?
सर्वकृष्ण.
अरे देवा, सर्व कृष्णा नाही.
सर्वपल्ली राधाकृष्ण.
सर्वपल्ली का?
हां हां, बर, इकडे बघ.
शिवाजी महाराज.
हे?
शामलू.
नाही, महात्मा गांधी.
महात्मा गांधी बाबा.
महात्मा गांधी बाबा. बर, हे जवाहरलाल नेहरू.
जवाहरलाल नेहरू.
बर, डॉक्टर एस राधाकृष्णा.
डॉक्टर एस राधाकृष्ण.
कृष्ण. हं. हे कोण आहे? सरदार वल्लभभाई पटेल.
सरदार वल्लभभाई पटेल.
बाळ गंगाधर
बाळ बाळ गंगाधर टिळक.
टिळक. गोपाळ कृष्ण गोखले.
गोपाळ कृष्ण गोखले.
राजा राममोहन रॉय.
राजा राममोहन रॉय.
सुभाष.